श्री संत गजानन महाराज संस्थान खेर्डा भागाई येथे संत गजानन महाराज मूर्ती स्थापना दिवस चतुर्थ वर्धापन सोहळा संपन्न. बार्शीटाकळी तालुक्यातील मौजे खेर्डा भागाई येथे श्री संत गजानन महाराज संस्थानच्या वतीने मूर्ती स्थापना दिवस आणि चतुर्थ वर्धापन सोहळा उत्साहामध्ये नुकताच संपन्न झालेला आहे. कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला बुधवार दिनांक 26/11/2025 रोजी दिंडीतील मुलामुलींना संस्थानाकडून हभप गणेश महाराज पाटील यांच्या हस्ते कपड्यांचं वितरण करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी 6 वाजतापासून भव्य पालखी मिरवणूक सोहळा पार पडला. यामध्ये समस्त गावकरी मंडळी तसेच माऊली सांप्रदायिक भजनी मंडळीमधील महिला व मुले मुले यांनी सहभाग घेतला होता. तसेच गुरुवार दिनांक 27/11/2025 रोजी सकाळी हभप मारुती महाराज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अभिषेक व होम हवन पार पडला. त्यानंतर हभप गणेश महाराज पाटील अजनीकर यांचे काल्याचे कीर्तन मृदुंगाचार्य लोकेश महाराज म्हैसने व गायनाचार्य सचिन महाराज भेराणे तसेच इतर टाळकरी मंडळी यांच्या सहकार्याने पार पडले. कार्यक्रमाला समस्त गावकरी मंडळी, इतर पाहुणे मंडळी, त्याचबरोबर गुप्तेश्वर संस्थान वाघागड येथील अध्यक्ष हबप दिलीप पाटील व सहकारी यांची उपस्थिती होती. काल्याच्या कीर्तनानंतर लगेच सेवेकरी व अन्नदाते मंडळी यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. अशा प्रकारे समस्त गावकरी मंडळीच्या सहकार्याने संस्थानचे मुख्य श्री पद्माकर महल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा जल्लोषात पार पडलाय. अकोलावरून Dhumakul Maharashtra News साठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.